अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तयाटीचा घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? यूट्यूब फॅमिली सर्वांना वेळ अमावस्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे वेळ अमावस्या. कोण कोण चाललंय शेताकडे बघा. आमची कशी वेळ अमावस्या साजरी होती बघा. आम्ही कुठं आहे बघा. सरकारची झाली गुरुवारची पूजा.
गावाला पण गेलं नाही.
हो का, ईश्वरीला घ्यायची वरी.
काय शो हाय कर सर्वांना. हाय, वेळामोशा
हाय.
हाय.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
बघा आज
केली काय वेळामोशाची सर्वांनी धमाल?
मग झोके खेळणं काय, हरभरे खाणं, ढाळे.
हा, भजी आंबील खाऊन शेतामध्ये टार झोप काढणं.
आता दुसरा व्हिडिओ येईल तुमच्यासाठी खास स्पेशल भजी गावाकडून येत आहे, तर त्यासाठी काय काय आहे बघा स्पेशल. लय भारी भारी पाठवले आहे ना खायला.
आमचे छोटे दाजी घेऊन यायले.
बघा स्पेशल त्यासाठी माणूस येईल
आणि के दाजी दही
हम्म.
वेळ अमावस्या स्पेशल.
आणि भजी, दही भजी आणि आंबील.
तर आपल्या सरकारची झाली आहे पूजा, तर करायची आरती.
हम्म.
इथं पण भजी आली आपल्याला, आता ते जेवते वेळी खायचे.
आता भजी करायची, नो टेन्शन.
हा
आणि चपात्या बनवून भात शिजून खायचं.
हा
काऊबाईने येऊन भजी आणून देऊन गेले आता काऊबाई.
का काकीने भजी दिली आहे, गणूच्या मम्मीने दिली आहे.
हम्म.
आपल्याला भजी करायची गरजच पडली नाही.
मीरा का केलं का ईशू? हा, ईश्वरीने भजीची टेस्ट करून बसले.
चला तर आता आपण आरती करूया लक्ष्मी मातेची. चला आरतीला चला, लवकरात लवकर चला.
हम्म.
ज्ञानेश्वरी ईश्वरी धरते आरती.
उठून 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 अशा.
उठून धरायचे, उठून धरायचे.
हा.
हां, टाळ्या वाजव ज्ञानेश्वरी, टाळ्या वाजव. हां, असं टाळ्या वाजवायचं.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम करपा देवाची, सर्वांगी सुंदर उठेंदुराची,
सिंदुराची कंठे जळके मान मुक्ता फळाची.
गती गती माळ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस
दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना.
मूर्ती.
देव जय
जय लक्ष्मी माता की जय जय जय.
जय जय जय. काय देवाची केळी खाणं कर केळी खाल्लेलं.
उचलली केळी हो का ईश्वरी.
हा
ओ मॅडम,
हा.
ते कचऱ्यात टाका, जावा तिकडे.
ते दे गं फुलं.
चला आपण लक्ष्मीच्या पाय पडून घेऊया.
हां पडा. आई तोपर्यंत बाहेरच्या देवाला आरती करते.
ते कुठे गेले मॅडम?
ते केळ खावलेल्यात.
आता हे बघा आमच्या लक्ष्मी माता खिळी पण उचलल्या.
तिकडून हे कर समोरून,
पूजा पण.
नीट डोकं टेकून पडायचं. हा व्हेरी गुड, छान छान.
लक्ष्मी माता तू घरी ये.
हां
इशू, द्यायचं पाय
जय केलं का तू? ते ते केळी उचलायला समोरची तिनं सर्व. ते बघा कशा पाया पडा, डोकं ठेवून पाया पडायचं. हा, केळी खाल्ल्यावर पडत राहू दे, थांब केळी खाऊ दे त्याला अगोदर जरा बघू रे.
बाबा.
इशू आरती घे की माझ्या बाप्पाची. असं करायचं.
बाळाला
जय लक्ष्मी माता की जय हो, जय हो.
बाळाला पण जे केलं.
तिच्या पाया पडायचे. आईच्या करा जे
आईच्या कर,
अरे बापरे. हा. मग माझी चिमुकली कशी पाया पडते ग राजा माझं.
आबाच्या कर, आबाच्या पड.
पडते ग, तिला सांगायची गरज पडत नाही, बाई हुशार आहे तेव्हा.
थांबा.
ईश्वनी ग बाई, उठा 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 उठा.
बस झालं ग, केळ खाऊ लागले उगी बेजार करू नको लेकराला.
हा ते तिच्या परत गेलं पाया पडायला, तिने गेलं सोडून. तर अशा प्रकारे आपली शेतातली पूजा झाली बघा लक्ष्मीची. आई तात्या आलेत शेताकड, पाटील व्हिडिओ शूटिंग करायलेत. लक्ष्मीची पूजा झाली, दिवे लावून झाले. आता चालू आहे आरतीची तयारी. तर आई तात्या दोघं जण मिळून आरती करणार आहेत. बघा कोण कोण आले शेताकड, या जेवण करायला शेताकड. बघा असं सर्व चुलत्याच्या आजूबाजूला खोपी असतात अशा. कापूस गेला वाळून, राहिलेला फुटलाय कापूस, आता वेचायला वेळ नाही सध्या आता आमच्याकडे. बघा बघा इकडं दोन खोपे आहेत बघा, त्यांचे जेवण चालू आहेत चुलत्याचे. बघा पांडमुवा बसले तिथं. इकडं बोरीचं झाड होतं आमचं, ते गेलं मोडून.
सुख करता दुखार्ता वार्ता विघ्नाची नरी सर्वांगी सुंदर उटी चंद्राची घंटी जळके माळ मुक्ता फळाची जे देव जय मंगळमूर्ती दर्शन मात्र म्हणून शरण मात्र म्हणून कामना रत्नकेशरा तुझ गौरी कमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे धर्म शोभत घागरिया मळाचे जय मंगळमूर्ती दर्शन मात्र म्हणून शरण मात्र लंबोदर पितांबर फणीवर वंदना तोंड वक्र तोंड आश्रम माता संकट दर्शन मात्र म्हणून शरण कर्पूर गौरव संसार बाहेर झाली बघा.
अशा प्रकारे आरती झालेली आहे बघा आपली. इथं आरती झाली. तात्या जरा फास्ट आरती म्हणते, जरा गडबड करते तात्या आरती करते वेळी.
नाही
व्हिडिओ चालू असला तर बी स्पीडच राहते, घरी बी तसंच कुठे बी तसंच आहे.
चला.
आता दाखवल्या निवत बघा, तिथं भजी, गोड भात, आंबील, ग्लासमध्ये आंबील काढले आहे, गोड भात, भाकरी
त्या बाई
सर्व काढून आल्या, डब्यामध्ये बांधून आणल्या.
पाणी
यावर्षी काय बैलगाडी नाही, दरवर्षी बैलगाडी असते.
मागडे.
बैल इकलेत एक आठ दिवसाखालीच, त्यामुळे ह्या वर्षी काही बैल नाही, गाडीवर आलेले आहेत. या तर मग इथं जेवणाची झाली तयारी. आता भजी, भात, गोड भात, भाकरी, आंबील तयार आहे. तर या जेवायला सर्वजण.
अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तयाटीचा घडे महापुण्य राशी.
मला पाणी द्यायला नाही.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराची. पुंडलिकावरती हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
त्या तसं दिलीस का ग?
खाऊ दे की. जय अंबा माय, लक्ष्मी माय, व्यंकटरमण गोविंदा गोविंदा. जेवण खाऊ राव. वहिनी, जेवा.
जेवा जेवा भाऊ, जेवले जेवा.
खावा थोडं.
या आ.
जेवले जेवा. जेवले जेवा.
आंबलीचं बघा टेस्टी थोडं.
जल्दी सावरला.
लक्ष्मी शेतकार.
तर या मग उपवास सोडायला. बघा, आजची भजी, गोड भात, भाकरी आहेत सोबत मस्तपैकी. सर्वजण पाहिला का वेळ अमावस्याचा व्हिडिओ? शेतातला सर्व व्हिडिओ आज अपलोड केलेला आहे. सर्वजण पहा, कशी वाटते वेळ अमावस्येचा व्हिडिओ. सगळेजण सांगा कमेंटमध्ये, तुमची पण वेळ अमावस्या कशी झाली. तर या मग मस्तपैकी आता जेवायला बसलेलो आहे. छान दोन्ही गुण दोन भज्या आलेल्या आहेत, दोन्हीची पण चव मस्त आहे. पोटभर जेवण होते. ईश्वरी ज्ञानेश्वरी जेवण करून बाहेर फिरायला ठेव का. एक जण अभ्यास करायला आणि एक जण भांड्याचा कारभार करायला. तर आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, see you. हां,
बाबा.
आला का ईश्वरीचा आवाज?
आलाच.